तुका म्हणे तुमची आताही देहूमध्ये कन्या दशमी म्हणून साजरी केली जाते. दशमीचं कीर्तन हे देवाला कन्याच असतात आजही आजही तो कोणी जातो ना तो वारीला तुम्ही बघा, देवकरांच्या सगळ्या फळावर दशमीच्या दिवशी कन्याच असतात. दशमीच्या दिवशी देवा आले म्हणजे चला असं काय जमते म्हणजे वारी आहे, सगळे वारकरी जमतात, दिंड्या पताका येतात, हरिभजन कीर्तन होतात आणि एवढा सोहळा सोडून जायचंय, अहो तुम्ही तर आहे. तर तुकाराम महाराजांच्या घरी भगवान परमात्मा दशमीपासून द्वितीयपर्यंत, फाल्गुन वद्य द्वितीयपर्यंत, आणि द्वितीयला मात्र देवाने बरं आम्हाला वैकुंठाला जायचं, देवाने बरं आम्हाला वैकुंठाला. हे दशमीपासून सांगायला सुरू केलं, दशमीपासून सांगायला सुरू केलं. येता का कोणी वैकुंठाला? देव आलेत न्यायला, येता का कोणी वैकुंठाला? दशमीपासून सांगायला सुरू केलं. आज जरी आम्ही कीर्तन वरावर सांगितलं, येता का कोणी वैकुंठाला? चला म्हणा हातवरी, कोणी पण येता का वैकुंठाला? त्याला माहीत आहे, ह्यानंच वैकुंठाला जाण्याला आपला काय त्यांचं. वैकुंठाला जाण्यासाठी जी तयारी करावी लागते त्याच्यात आपण काय केलं, काय केलं आपण? आपल्याला देव न्यायला येईल की यम न्यायला येईल? सगळ्या गोष्टी आवडत होता मला. काय त्यांचं भाग्य आहे, देवाचे दूत नाही, स्वतः देव न्यायला. आणि तुकाराम महाराज दशमीपासून लोकांना सांगत होते. आणि जावईचे तुकाराम महाराज देहूगाव म्हणून प्रसिद्ध आहे ते सोडून द्या, पण वास्तविक त्यांचं कुलोत्पन्न झाले ते जावळीचे आहे, साताऱ्यामध्ये जावळी म्हणून आहे खेडं तिथे, पण त्यांनाही परगणा ही गादी त्यांना मिळाली असल्यामुळे ते देहूला आहे आणि प्रस्थापित झाले. त्यांच्या कुळामध्ये पूर्वकालामध्ये विश्वंभर बुवा फार मोठे भगवत भक्त होऊन गेले की ज्यांच्या सेवेमुळे भगवान परमात्मा पंढरपुराहून खास देहूला. त्यांचा इतिहास, त्यांची आठ जन्माची परंपरा आहे, एक दोन जन्माची नाही. विश्वंभर बुवांच्या पासून तुकाराम महाराजांच्या पर्यंत भगवंताची सेवा चालू झाली आणि असं सांगतात तुकाराम महाराज हे काही आजचे नव्हते, आजचे नव्हते. तुकाराम महाराज हे नामदेव महाराजचे अवतार होते असं वारकरी संप्रदायामध्ये मान्यता आहे. हो, पण नामदेव महाराज अवतार कोणाचा आहे? पूर्वीपासून चालू आहे, म्हणजे इतिहास आहे, ते पुराणामध्ये प्रतिपादन केलं आहे. भगवत भक्त प्रल्हादांच्या पासून चाललेली परंपरा आहे. तर नामदेव महाराजांचा अवतार तुकाराम महाराज आहे. ते तर अवतार आहेत, संतांचा अवतार आहेत. त्याचं मुख्य कारण सांगितलं गेलं, ज्यावेळी ज्ञानेश्वर महाराज आणि नामदेव महाराज देहूला आले, ज्ञानेश्वर महाराजांच्या समकालीन ईश्वरबुवाची स्थिती होती. ज्यावेळी आले त्यावेळी तिची भक्ती, ती सेवा. ईश्वरबुवाचं काय कारण आहे? त्याचं कारण असं आहे, जसा भगवान परमात्मा षडगुणाश्वर संपन्न आहे तसे संत सुद्धा षडगुणांचे संपन्न असतात. म्हणजे काय, देवाकडे यश आहे, श्री आहे, अवधारी आहे, ऐश्वर्य आहे, ज्ञान आहे, वैराग्य आहे, हे सहा गुण भगवंताकडे आहेत. तसं संतांच्याकडे सहा गुण आहेत. म्हणजे कोणते सहा गुण आहेत? त्यांच्याकडे धर्मनिष्ठा आहे, त्यांच्याकडे वेदनिष्ठा आहे, त्यांच्याकडे भक्ती आहे, त्यांच्याकडे ज्ञान आहे, त्यांच्याकडे वैराग्य आहे आणि सर्वात महत्त्वाची बाब जगदोद्धाराची तळमळ अंतःकरणामध्ये आहे. या सहा गुणांनी संत हे संपन्न असल्यामुळे देव आणि संत यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा भेद करणे शक्य नाही. ठीक आहे, देव आणि संत हे अवतीर्ण झाले, अवतरणाला आले, कळतात कशावरून? हे संतच आहेत, कळतात कशावरून? कशावरून कळतात हे म्हणायचं नाही, त्याची काही परीक्षा आहे. त्याला शास्त्रामध्ये निरीक्षण असं म्हणतात आणि निरीक्षण केल्यानंतर मग परीक्षण असतं. आता आमच्याकडे कुठलाही कुठला अभिप्राय राहिला नाही, आमच्याकडे निरीक्षणही नाही आणि परीक्षण तर नाहीच नाही. पण जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या काळामध्ये निरीक्षण करणारे लोक होते. त्यातला एक महात्मा होता. मी म्हणतोय महात्मा, तुम्ही त्यांना काय समजायचं समजा. एक महात्मा होता, तो नुसता महात्मा नव्हता, तो दशग्रंथी होता. दशग्रंथी म्हणजे त्याला चार वेद आणि सहा शास्त्र मुखगत होत आणि म्हणून त्यांना भट्ट असं म्हणत होते. त्यांचं नाव आहे रामेश्वर शास्त्री. त्या काळामध्ये निरीक्षण करणारे रामशास्त्री होते. त्यांनी तुकाराम महाराजांचं निरीक्षण केलं. नुसतं निरीक्षण केलं नाही तर परीक्षणही केलं. प्रत्येक पावलो पावला त्यांनी त्यांची परीक्षा घेतली आणि परीक्षा घेऊन असं प्रचितीला आलं. आणि शेवटी त्यांनी आपल्या ब्रह्म ब्रह्मवृंदाच्या समवेत, ब्राह्मणांच्या समवेत जो काही संवाद केला, त्या संवादातला हा विषय. म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा, रामेश्वर भट्ट द्विजा म्हणे. द्विजा म्हणजे तुम्हाला मला म्हणणं नाही, ब्राह्मणाला म्हणे. म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा काय म्हणाले? तुका विष्णू नाही दुरावा. मी निरीक्षण केलं आणि परीक्षण केलं, तुकाराम महाराजांमध्ये आणि विष्णूमध्ये म्हणजे भगवंतामध्ये कोणत्याही प्रकारचं अंतर नाही. त्यांचं कार्य सांगत असताना देवाचं कार्य आणि संतांचं कार्य यामध्ये काय साधर्म्य आहे तर खूप मोठा दांडगा विचार संतांनी केलेला आहे. जे काही संत वाङ्मयाचे अभ्यासक असतील त्यांना हे फारसं सांगावं लागत नाही आणि फारसं सांगितलं लोकांना कळेल असं काही निश्चित खात्री देता येत नाही. कळत नाही असं नाही, माझी खात्री आहे. कीर्तन ऐकत असताना, प्रवचन ऐकत असताना, व्याख्यान ऐकत असताना, कथा ऐकत असताना जर एकाग्र चित्तानं श्रवण केलं तर कळतं, कळत नाही असं नाही, पण अंशतः सुद्धा कीर्तन संपल्यानंतर डोक्यामध्ये टिकून राहत नाही. आता का टिकून राहत नाही याच्याबद्दल माणसं कधीच विचार करत नाही. आपल्या बुद्धीमध्ये कोणता दोष उपलब्ध आहे आणि तो जर प्रतिबंध दूर झाला तर हे निश्चित लक्षामध्ये राहील असा कधीच विचार करत नाही. तसा जर विचार जर झाला तर परीक्षण आणि निरीक्षण ह्या दोन्ही गोष्टी उपलब्ध होतात. रामेश्वर शास्त्रींनी तुकाराम महाराजांची पावलं पावले परीक्षा केली. तुम्ही चरित्र वाचा. आता पूर्ण चरित्र सांगायला मला काही वेळ नाही, कारण आपला वेळ जो संपत आलेला आहे. किती वाजले? पावणे बारा. वेळा बघा. नाही, मला कळत नाही काय बोलतो तुम्हाला कळत नाही. हुशार आहे का? पंधरा मिनिटं पुढे बोलणार असेल मी, आपण पंधरा मिनिटं पुढे जाऊ द्या. लवकर कुमार.
दृष्टी दिव्य आहे का? दिव्यदृष्टी आहे का? दिव्यदृष्टी आहे का? दिव्य दृष्टी असेल तर देव दिसतो. देव या शब्दामध्ये दिव नावाचा धातू आहे. दिव म्हणजे प्रकाशने. ज्याची दृष्टी प्रकाशाची बनलेली आहे ना त्याला तो दिसणार आहे. हे दिसते का? उघड येडं बनाले म्हणजे कशाला उघडे कशाला कुठे आलं म्हणजे जाऊ द्या त्याला. ज्या दिवशी जायचे ती क्रिया होती. सगळा मोठा समारंभ जमला. देवच्या उत्तर दिशेला नांदुकीचं झाड आहे, तिथं मोठा सोहळा जमला आणि हरी कीर्तनामध्ये तुकाराम महाराजांना नेण्यासाठी भगवान भगवंता प्रगट झाले. प्रकट झाले त्यावेळी तुकाराम महाराजांनी असं विमानात बसण्याच्या अगोदर सगळ्यांना आशीर्वाद दिला. सांगितलं तुम्ही आता जा घरी. त्यामुळे आज पाच दिवसापासून सांगतो. किती दिवसापासून? पाच दिवस झाले सांगा. दशमी, एकादशी, द्वादशी, त्रयोदशी, चतुर्दशी, पौर्णिमा आणि प्रतिपदा, जवळपास सप्ताह झाला ना. मग पाच दिवसापासून मी सांगतोय चला चला म्हणून कोणी यायला तयार नाही. आता काय करा तुम्ही सांगा. आम्ही जातो, तुम्ही कृपा असू द्यावी. सकळा सांगावी विनंती माझी, कर्म धर्म तुम्हा असावे कल्याण, घ्या माझे वचन आशीर्वाद. आमचा आशीर्वाद तुमच्या तुमच्या कर्माप्रमाणे, तुमच्या तुमच्या धर्माप्रमाणे तुमचं काय व्हायचं ते होऊ द्या, कल्याण होऊ द्या की. कर्म धर्म तुम्हा असावे कल्याण. कल्याण शब्द फक्त वापरला, अर्थ काय आहे? तुमच्या तुमच्या कर्माप्रमाणे, तुमच्या तुमच्या धर्माप्रमाणे काय व्हायचं ते होऊ द्या. काय व्हायचे काय व्हायचं ते होऊ द्या, कल्याण सुद्धा वापरलं. ह्या माझे वचन आशीर्वाद. सगळ्यांना आशीर्वाद दिला आणि सगळ्यांना सांगून म्हणे सामेश्वर सकळा सांगुनी गेला तो विमानी बैसून या. विमानामध्ये भगवंताच्या संपुष्टामध्ये तुकाराम महाराज बसले आणि त्यावेळी त्यांनी अभंग म्हटला. त्या अभंगाचे आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी. जातो तुम्ही कृपा असू द्यावी. सकळा सांगावी विनंती माझी. फार वेळ झाला उभा.
कृपया सगळ्यांनी उठून उभं राहावं. हातामध्ये पुष्प आणि फुला दिलेली आहेत, उभं घेऊन उभं राहावं. आणि मी ज्यावेळी पुंडलिक म्हणेल त्यावेळी तुकाराम महाराजांच्या प्रतिमेवर गुलाल उधळावा.
उभा राहा.
जगद्गुरु तुकाराम महाराज. सगळे जागा मोकळी.